updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथे श्री जैन श्रावक संघाच्या वतीने जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीर स्वामी यांची जयंती उत्साहात साजरी. राळेगाव तालुक्यातील खैरी येथे श्री जैन श्रावक संघाच्या वतीने जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार भगवान महावीर स्वामी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान महावीर स्वामी यांची जयंती साजरी करण्याकरिता त्या परिसरातील कुंभा, मार्डी, वनोजा, देवी, मारेगाव, वडकी, खडकी, पिंपळापूर, वेडशी येथील जैन बांधव खैरी येथे येऊन भगवान महावीर स्वामी यांच्या प्रतिमेची खैरी गावातील प्रमुख मार्गांनी वाजत गाजत महावीर स्वामी यांच्या जयघोषात जय जिओ और जीने दो चा जयघोष करत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. नंतर महावीर भवन येथे त्या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. भोजनाचा कार्यक्रमही करण्यात आला. भगवान महावीर स्वामी जयंती उत्सवाचे आयोजन श्री जैन श्रावक संघ खैरी यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
मी सर्व जैन बांधव मार्डी, मारेगाव, कुंभा, खडकी, पिंपळापूर, खैरी, वडकी व परिसरातील सगळे गावातील जैन बांधव या ठिकाणी एकत्र येत असतो. या ठिकाणी यावर्षी खैरी आहे, पुढच्या वर्षी बाहेर बाहेर ठिकाणी प्रत्येक गावाला आम्ही सगळे बांधव एकत्र येऊन मोठ्या उत्सवाने आमचे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार श्री महावीर स्वामी यांची मोठ्या उत्साहाने जयंती करतो आणि सर्व धर्मा जैन धर्मात शांतीचे वातावरण, शांत सहिष्णुतेचा मार्ग आम्ही पत्करून या महावीर जयंतीचा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. त्या ठिकाणी मोठे छाट छान छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी पण आपला वेशभूषा केलेला आहे जैन धर्माच्या आज जयंती निमित्त आपण त्यांना बघू शकतात. त्या ठिकाणी मोठे असं महावीर भवन पण या ठिकाणी बांधल्या गेलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी दरवर्षी मोठे मोठे प्रोग्राम या भवनात केले जातात आणि या धर्माकडून आपल्याला खरंच या सगळ्या जैन बांधवांना जय जिनेंद्र हा संदेश दिला जातो. जिओ और जिनेदो हा यांनी मार्ग पत्करला आहे. त्या संदर्भात आपले वकील साहेब आहे, धामट साहेब आहेत. साहेब, आपण काय सांगू शकता जैन बांधवांना?
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना महावीर जयंतीनिमित्त शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही आजूबाजूतील गावे एकाच जागी जमून अ, हा महावीर जयंतीचा कार्यक्रम आम्ही उत्सवाने साजरा करीत असतो. या ठिकाणी सांगायचं म्हणजे महावीर स्वामींनी जो जिओ और जिओचा संदेश दिला, त्या मार्गाने आम्ही समाज बांधव चालत आहोत. जय हिंद.
अ, जय जिनेंद्र. अ, यांनी सांगितलंय का जिओवर जिनो दो हा मार्ग खूप अत्यंत महत्वाचा आहे आणि सगळ्यासाठी तो लाभदायक आहे. खरंच या मार्गाचा अवलंबन सगळ्या जैन बांधवांनी तसेच सगळ्या समाजाने खरंच करणं अनिवार्य आहे असं वाटतं. विनोद मावरे, अपडेट इंडिया, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.